आझाद मैदानावरती Manoj Jarange Patil यांचं मराठा आरक्षणासाठी आंदोलन सुरू आहे आणि या ठिकाणी राज्यभरातून वेगवेगळ्या गावातून खेड्यापाड्यामधून मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मराठा बांधव मुंबईमध्ये दाखल झालेला आहे. या ठिकाणी वारकरी संप्रदायातले देखील लोक आलेले आहेत, त्यांच्या भावना आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कुठून आलात?
हिंगोली जिल्हा.
काय मागणी काय?
मराठ्याला आरक्षण मिळावं, आमचे लेकरं चांगले शिक्षण संस्कारी व्हावे आणि जेणेकरून नोकरी लावावी. मनोज दादा जे मागतात ते आमच्या हिताचं आहे आणि तेच आम्हाला पाहिजे. आम्ही याच्या करताना आलेलो आहोत. 27 तारखेपासून एका महिन्याचं राशन सोबत आणलेलं आहे. एक महिनाभर आम्ही या ठिकाणी राहणार आहोत.
काय परिस्थिती मराठा बांधवांची? काय गरज आहे मराठा बांधवांना आरक्षणाची?
शिक्षणासाठी लेकराला आम्ही शिकवत आहोत. 90% ज्यांना मार्क आहेत, गुण आहेत ते विद्यार्थी राहत आहेत आणि 45% 40% वाले काय होत आहेत, ते नोकरीवर जात आहेत. ज्या अर्थी शिक्षण शिकून 5 मार्कानं 1 मार्कानं विद्यार्थी जात आहेत, त्या अर्थी विद्यार्थी आमची आत्महत्या करत आहेत. म्हणून आम्ही या ठिकाणी आलेले आहोत आणि या ठिकाणाहून आता आरक्षण घेतल्याशिवाय जाणार नाही.
अनेक वर्षापासून हा लढा सुरू आहे, मात्र सरकार आरक्षण देत नाही. सरकारकडे बघण्याचा काय दृष्टिकोन?
सरकारकडे काय बघा, ज्यांना मागितलं त्या जे आता जे ज्यांच्या हाती सत्ता आहे ते म्हणतात त्यांनी द्यावं पाहिजे होतं, आणि ज्यांच्या हातातून सत्ता गेली ते म्हणतात आता हे काय करायचं, यांनी द्यावं. म्हणजे हे चाल ढकलीपणा मराठ्याला निव्वळ मूर्खात काढलं यांनी. मतदान घेऊन, आमचं मतदान घेऊन आम्ही डोक्यावर घेतलं आणि आमच्या डोक्यावर बसून आमच्या कानामध्ये धार सोडतात, हे त्यांचं बरोबर नाही. मराठा समाज हा प्रत्येकाला त्यांची जागा दाखवून देईल, पण आमचे मनोजदादा जे म्हणतात ते आम्ही आता सध्या मागणं त्याच्या मागं आम्ही आहोत.
devendra fadnavis म्हणतात जे काही मराठा समाजाला आरक्षण दिलंय ते आम्हीच दिलेलं आहे आणि आम्ही सकारात्मक आहोत.
devendra fadnavis सरळ सरळ हा खोटा आरोप करत आहे, कारण devendra fadnavisनी पहिल्यापासून आमच्या मराठा लोकांची हट्टा लावली आहे, ही चेष्टा लावली आहे. पण मी एवढं सांगेल, हे पांडुरंगा, या devendra fadnavisला अजून काही बुद्धी दे. आम्ही छत्रपती संभाजीनगरमधून फक्त एक टीम आली, अजून आमच्या 13 टीम यायच्या आहे. उद्यापासून आमच्या टीम चालू होतील आणि बऱ्याचशा जिल्ह्यातनं अशा टीमा तयार झालेल्या आहेत. हे काहीच नाही, हे आता हे पॉइंट पॉइंट मध्ये आहे. अजून जेव्हा मराठे उछळतील तेव्हा मुंगीला जायला देखील जागा राहणार नाही. मी एवढं सांगेल, कारण मी एक वारकरी आहे. या वारकरी प्रत्येक गावागाव जाऊन कीर्तनात सांगतो की बाबा रे या गोष्टी आहेत. तर हे अजून प्रत्येक जिल्ह्यातले माणसं उद्यापासून यायला सुरुवात होईल. हे मुख्यमंत्र्यांनी आणि दोन्ही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी लक्षात ठेवा, ही पब्लिक काहीच नाही. हा, परत सांगतोय, ही पब्लिक पॉइंट मध्ये आहे. उद्यापासून तुम्हाला खरी मुंबई समजेल. राम कृष्ण हरी.
मुंबई जाम आहे सध्या तरी, काय भावना आहे?
हो, पूर्णपणे जाम आहे, कारण की मराठा आरक्षणाचा प्रश्न आहे अजून. आणि ते तुम्ही जे म्हणता का 10% आरक्षण दिले भाजपने, हे सरासर गाजर आहे. प्रत्येक वेळेस निवडणुकीच्या आधी टिकत ते देतात आणि निवडणूक गेली की पुन्हा ते कोर्टामध्ये चॅलेंज करून त्यांना घाललं जातं ते. त्यामुळे आम्हाला जे कुणबीतून आरक्षण पाहिजे हीच आमची रास्त मागणी आहे आणि त्याच्यासाठी आम्ही 100% लढत राहू आणि जोपर्यंत भेटणार नाही तोपर्यंत मुंबईतून जाणारच नाही येत. हा तरी सरकारने एक मराठ्यांचा संयम बघू नये कृपया. मराठे हे काय म्हणजे असे 2-3 दिवसासाठी आलेले नाही, जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत वापस जाणारच नाहीत. असे भ्रमात राहू नये सरकारने की कटळून जातील किंवा दुकाने बंद ठेवल्यामुळे सोय नाही भेटल्यामुळे खूप काही मराठी अजून आम गावाकडे अजून सोय घेऊन येणार आहेत. भाकरी वगैरे भरपूर गावाकडे खेडेगावातून लोक घेऊन येऊ राहिले. तर अजून आम्ही तरी इथं जातो, अजून लोक मागून येणारे भरपूर आहेत. त्यामुळे आम्हाला काही घाबरण्याची गरज नाहीये.
काय वाटतंय?
प्रत्येक पक्षातील मराठा आमदारांनी आता बाहेर पडलं पाहिजे आणि फडणवीसला जाब विचारून मराठा आरक्षणावर आवाज उठवला पाहिजे.
आणि जे काल जे संदेश दिलाय devendra fadnavis की मराठा आमदारांनी अभ्यास करून आरक्षणाची मागणी करावी, याच्यात तरी आमदारांनी एक म्हणजे ओळखून घ्यायला पाहिजे की पुढे येण्याची गरज आहे तुम्हाला समाजासाठी. आणि आमदार एक खुशाल म्हणजे आपल्या घरात म्हणजे एकदम एसी मध्ये बसतात आणि मराठ्याची मजा बघतात, इकडे बाहेर येत नाहीत काय नाही. 2-3 आमदार सोडतात, बाकीचे पूर्ण मराठ्याचे आहेत 70% आमदार, पण नुसते नावाला आहेत नुसते, कसलेच मराठ्यासाठी म्हणजे हातबल आहेत पूर्ण येत गेले ते.
इथं बघितलं
आम्ही 40 वर्षापासून आम्ही तुम्हाला या गोष्टीसाठी हे दिलं होतं, जमीन खायला दिली होती की बाबा रे तुम्ही आरक्षण घ्या, तोपर्यंत आमची परिस्थिती आहे. आता आम्हाला आमचे मुलं भिकायला लागले, 15-15 हजार रुपये रोजाना जातात आणि तेच आमच्या सारख्यांना ते मुलं काय समजतील, पोरबाळ काय समजतील. आज आम्हाला यामुळे आरक्षणची गरज आहे की आमचे मुलं 80 आणि 90 95% न ट्युशनला जाता जर एवढे मार्क मिळवतात तर विचार करा की आमची परिस्थिती बरी झाल्यानंतर सर्व मराठाच अधिकारी राहतील, एवढं सांगेल. मराठ्यांचा विजय असो, मराठ्यांचा विजय असो, मराठ्यांचा विजय असो.
तर मराठा समाजाला आरक्षणाची गरज असल्याची भूमिका त्यांनी मांडलेली आहे आणि जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत मुंबईतून हलणार नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे.
लढेंगे जीतेंगे.
मराठी.